डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती स्मारक समितीद्वारे महापरिनिर्वाण दिन संपन्न. देवळी शहरातील कॅन्डल रॅली काढून महापरिनिर्वाण दिन साजरा. वर्धा जिल्ह्यातील देवळी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व स्मारक समितीद्वारे देवळी शहरातून आंबेडकर नगर संविधान चौक ते ठाकरे चौक पर्यंत कॅन्डल रॅली काढून महापरिनिर्वाण दिन साजरा केला. त्यामध्ये 6 डिसेंबर 2024ला सकाळी 9 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती स्मारक समिती यांनी केले होते. यावेळी बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष गौतम पोपटकर तसेच जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून व मानवंदना सादर करून अभिवादन करण्यात आले. यावेळी दादारावजी मून, दिनेश भगत, भीमजय म्हैसकर, कुणाल पाटील, सुभाष डंबारे, अवधूत बेनले, कैलास वरके, पप्पू भगत, राहुल गाडगे आदीच्या उपस्थितीत अनेक बुद्ध उपासक व उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक सूरज एल ठाकूर, गांधीगिरी NEWS24, Deoli.